नमस्कार शिक्षक मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील तमाम शिक्षक शिक्षकेतर बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी आणि माजी आमदार दत्तात्रय सावंत आम्ही आज पुण्याला आहोत. बऱ्याच लेखाशीर्षांना जानेवारीचा पगार करण्याकरता निधी कमी पडला होता. म्हणजे साधारणतः चारशे बेचाळीस चारशे अठ्ठ्याहत्तरला अमरावतीला पाचशे दोन तेहतीस एकसष्ट बत्तीस एकसष्ट तेहतीस एकोणऐंशी या सगळ्या लेखाशीर्षाचा पूर्ण अभ्यास करून ज्या ज्या पे युनिटला जेवढे पैसे मागितले आहेत तेवढे पाठवण्याची आज व्यवस्था केली आहे. ते पैसे उद्यापर्यंत येतील. आता मुद्दा असा आहे की काही पे युनिटनी तर मागणीच नोंदवली नाही ज्यात बुलढाणा प्रायमरी आहे. ही निश्चितपणे निषेधार्थ बाब आहे. म्हणून पैसे कमी आले. माझी पे युनिट सुपरिंटेंडंटला देखील विनंती आहे की आपण जेव्हा पगाराचे पैसे मागतो तेव्हा नीट अभ्यास करून आपण मागितले पाहिजे. तेव्हाच पूर्ण पैसे येतील त्यामुळे तुम्हाला आणि शिक्षकांना त्रास होणार नाही. दुसरं आज संचालक कार्यालयात एक बैठक घेतली. त्या बैठकीत एक दोन तीन महत्त्वाचे निर्णय घेतले तेवढे तुम्हाला सांगतो की संच मान्यता कुठल्याही परिस्थितीत मार्चच्या पहिल्या आठवड्यापर्यंत चोवीस पंचवीसची निर्गमित केली जाईल. ज्यांची तेवीस चोवीसची राहिली आहे ती पण निर्गमित होईल. चोवीस पंचवीसच्या संच मान्यतेत तुमच्याकडे जर व्हॅलिड विद्यार्थी असतील आणि पदं वाढीत असतील तर पायाभूत पदांच्या मर्यादेत ती पदं देखील आपल्याला या चोवीस पंचवीसच्या संच मान्यतेत मिळतील. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा निर्णय की आज आपण प्रत्येक पेबिलाला संच मान्यता लावतो. काय गरज आहे लावायची? काय गरज आहे हार्ड कॉपी द्यायची? या दृष्टीने इथं चर्चा झाली. यापुढे म्हणजे शक्यतोवर एक एप्रिलपासून म्हणा किंवा त्या दरम्यान यापुढे संच मान्यतेची प्रत पगार बिलाला लावायला लागणार नाही आणि पुढील काही दिवसात हार्ड कॉपी देण्याचं कामच पडणार नाही अशी व्यवस्था संगणक प्रणालीवरून करण्याचा प्रयत्न आहेत. यानंतर वाढीव पदाचा एक विषय होता त्या पदाबाबत आज आढावा घेतला. आणि साधारणतः याद्या या याद्या कधी लागतील? ज्या अंशतः अनुदानितच्या टप्पावाढीच्या संदर्भातल्या नवीन याद्या ज्या वीस टक्क्यावर येणार आहे त्या याद्या देखील यांचं असं म्हणणं आहे की मार्चमध्ये एक वेळा तरतूद होऊन जाऊ द्या आमची सगळी तयारी झाली आहे. नुसतं याद्या लावून काय करतात? तरतूद झाल्याबरोबर यादी लावतो आणि अनुदान देखील वितरित करतो. त्या दृष्टीने यादी यांनी लवकर लावाव्या म्हणून तोही प्रयत्न सुरू आहे.
आता पुण्याला येऊन आज नेमके कमिशनर साहेब यांची भेट होऊ शकली नाही. ते वेळेवर मुंबईला निघून गेले. म्हणून परत पुढल्या आठवड्यात या सगळ्यांची भेट घेऊन केलेल्या कामाचा आढावा घेण्यासाठी किती कामं झालीत आणि किती राहिली आहेत या संबंधात पुढल्या आठवड्यात परत या ठिकाणी येणार आहे. म्हणजे अकरा.
नमस्कार शिक्षक मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.